पिंपळवंडी गावची मळगंगा माता प्रसन्न देवी आहे. आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आजचा यात्रेचा दुसरा दिवस आहे. बैलगाड्याच्या शर्यतीला सुद्धा प्रतिसाद चांगला लाभतोय. आपल्यासोबत यात्रा कमिटीचे अध्यक्ष, विघ्नहर कारखान्याचे संचालक विकी काकडे आहेत. भाऊ, काय सांगाल, यात्रेचं नियोजन कसं केलेलं आहे?
यात्रेचं जे नियोजन आहे ते एकदम छान, जबरदस्त आणि एकदम उच्च प्रतीचे केलेलं आहे. आम्ही या वर्षी सगळ्या गावकऱ्यांनी मिळून निर्णय घेतला की आपल्याला बैलगाडा घाट नवीन बांधायचा आहे. माननीय श्री आमदार शरददादा सोनवणे आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री शरदरावजी लेंडे यांच्या मार्गदर्शनातून आणि यांच्या साहाय्याने आपण यावेळेस नवीन घाट बांधला. नवीन घाट बांधत असताना तो पुणे जिल्ह्यातला पहिला.
किती खर्च आला?
खर्च अजून काढायचा आहे वाणी साहेब, काम चालू आहे.
कशातून खर्च केला?
खर्च हा जो आहे तो शरददादांनी काही निधी दिला आमच्याकडे.
व्यक्तिगत का शासकीय?
ते नाही माहिती, त्यांनी निधी दिला. त्याच्यानंतर शरदरावजी लेंडे आमच्या नवरात्र मळगंगा महोत्सवाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून काही निधी, काही यात्रा महोत्सव आहे त्याच्याकडून निधी, असं आम्ही सगळ्या मिळून तो जो आहे ह्या घाटाचं काम केलं. या घाटाचं काम करत असताना आत्ताच्या काळात सध्या तरी अजून काम चालू आहे. आत्ता जे काम आहे ते पूर्ण केले, पण काही संकल्पना जी आहे ती शरददादा सोनवणे आणि आमच्या सगळ्या पिंपळवंडी गावातले बैलगाडा मालक आहे, चालक आहेत किंवा आम्ही सगळे जे कमिटीतले लोक आहोत त्यांची काही संकल्पना आहे, त्याच्याप्रमाणे इथून पुढच्या काळात तो घाट करायचा आहे. आत्ता जो झालेला आहे तो डिजिटल हिंदकेसरी घाट हा पुणे जिल्ह्यातला एक नंबरचा घाट आणि महाराष्ट्रातला पहिला डिजिटल घाट होणार आहे. त्याच्यामध्ये ह्या घाटामध्ये आपण नवीन धावपट्टी बांधलेली आहे, त्याच्याबरोबर नवीन आळं बांधलेलं आहे आणि ते आळं आणि धावपट्टी याचं काम आम्ही विक्रमी वेळात गेले 2 महिन्यापासून आम्ही इथं दिवस रात्र आमची सगळी यात्रा कमिटी असेल, बैलगाडा कमिटी असेल किंवा सगळ्या ग्रामस्थांनी मिळून आणि शरददादा आणि शरदराव लेंडे यांच्या देखरेखीखाली आम्ही ते सगळं पूर्ण केलं. आणि आज तुम्ही काल बघितलं असेल की आमच्याकडं कालपासून गाड्यांची शर्यत चालू आहे, उत्कृष्ट प्रतिसाद आहे. काल पहिला दिवस होता 21 तारीख, आज दुसरा दिवस आहे बैलगाड्याचा. काल जवळजवळ 170 गाड्या पळालेल्या आहेत. आजही कमी अधिक प्रमाणात त्याच्यापेक्षा जास्त पळतील, म्हणजे कमीत कमी 350 गाड्या आपल्याकडे 2 दिवसात या घाटात पळतील अशी अपेक्षा आहे. त्या घाटासाठी आम्ही 4 मोटरसायकल, सलग 3 वर्ष येणारे ट्रॅक्टर, त्याच्याचबरोबर रोख लाखो रुपयांची बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत. आणि हे सगळं ठेवल्यामुळे आज पुणे जिल्ह्यातल्या ज्या नामांकित बाऱ्या आहेत त्या किंवा नगर जिल्ह्यातल्या असतील किंवा इतर जिल्ह्यातल्या असतील त्या आपल्या पिंपळवंडीमध्ये येत आहेत आणि एकदम जोरात प्रेक्षकांचा प्रतिसाद आहे आणि बैलगाडा घाटाचं काम खरंच सुंदर झालेलं आहे. आपलं तुम्ही ही बाईट झाल्यावरती तुम्ही एकदा शूटिंग त्याचं घ्या, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल.
मला सांगा, यात्रेचं स्वरूप कशा प्रकारे आहे, दिनक्रम कसा आहे?
वाणी साहेब, विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून आपण आमच्या यात्रेला भेट दिली त्याबद्दल तुमचं प्रथमतः स्वागत आहे. खरं तर कालपासून यात्रेला सुरुवात झाली. कालचा पहिला दिवस झाला. काल चोळी पातळ देवीला अर्पण करण्यात आलं. संध्याकाळी या ठिकाणी मदन मंजिरी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम झाला. खरं तर आजचा यात्रेचा मुख्य दिवस आहे. सकाळी मांडव डाळे अभिषेक झाला. काही प्रमाणामध्ये ज्यांची चोळी पातळ राहिली होती त्या लोकांनी पण चोळी पातळ आणलं. खरं तर कालपासून बैलगाडा घाटाला सुरुवात झालेली आहे. का साधारणतः अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे 350 गाड्यांचं आपल्याकडे टोकन झालेलं आहे. काल 175 गाडी पळालेले आहेत. आज उर्वरित गाडी पळत आहेत आणि आज संध्याकाळी आपल्या सर्वांच्या काठीचा मिरवणूक झाल्यानंतर लोकनाट्याचा कार्यक्रम होणार आहे. उद्या सकाळी या ठिकाणी हातामाशाच्या हजेरीचा कार्यक्रम होऊन उद्या दुपारी कुस्ती आखाडा होणार आहे आणि उद्या संध्याकाळी छावा हा चित्रपट आपण सर्वांसाठी दिलेला आहे. खरं तर हा आपण कार्यक्रम करतो, हा सगळा लोकवर्गणीतून करत असतो आणि लोकांच्या वर्गणीतून ही सगळी यात्रा आपण चांगल्या पद्धतीने सुसज्ज प्रमाणात करण्याचा मानस निश्चितप्रमाणे गेल्या 4-6 वर्षापासून चढत्या आलेखाचा हा उपक्रम आपण साकारत असतो. त्यानिमित्ताने यावर्षी आता आपण पण यात्रेमध्ये पाहाल की एकदम चांगल्या पद्धतीची यात्रा या भरवण्याचा प्रयत्न निश्चितप्रमाणे यात्रा कमिटी महोत्सव या सगळ्या मंडळींनी केलेला आहे. खरं तर विकी भाऊंनी सांगितलं की बाबा बैलगाडा घाटासाठी आपले भूमिपुत्र सन्मान्य शरददादा सोनवणे आणि नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या वतीनं चांगला सुसज्ज घाट भरवला. बक्षिसांचा पण यांनी उल्लेख केला. अशा चांगल्या पद्धतीने आज साधारणतः पहिल्या एक नंबरच्या गाड्याला 1,51,000 रुपये आहे, 2 नंबरला 1,21,000 आहे आणि तिसऱ्या क्रमांकाला 71,000 आहे.
किती बक्षीस आहे?
सतत 3 वर्ष येणाऱ्या गाड्या ट्रॅक्टर आहे आणि 4 मोटरसायकल आहेत. खरं तर काल फायनलची अतिशय सुंदर अशी बाऱ्या या ठिकाणी झाल्या. का घाटाचा राजा ठरलेला डुमरे कुटुंबियाचा बैलगाडा 11 सेकंद 4 मिली पॉईंटमध्ये गेला आणि त्यांची फायनलला वारी 10.98 मध्ये गेली. खरं तर अशा उत्कृष्ट घाट तयार झालेला आहे पुणे जिल्ह्याच्या मध्ये आलेखावर. खरं तर हा चांगल्या पटलाचा घाट भविष्यामध्ये अजूनही होईल. त्याला सनरूप वगैरे अजून बसवायचं आहे, थोडंसं काम बाकी राहिलेलं आहे, थोडीशी घाई झाली. यात्रा कमिटी आणि पंचक्रोशीतली बैलगाडा मंडळी, आमच्या गावातली स्थानिक मंडळी खरं तर 2 महिने अविरत परिश्रम घेतला. त्याच्यामध्ये साधारणतः आमचे प्रकाश शेठ काकडे असतील, दत्तासाहेब टाकळकर असतील, मयूरभाऊ उपसरपंच मयूरभाऊ पवार असतील, आदी बरीचशी मंडळी आहेत की ज्यांची नावं घेता येतील. ही सगळी मंडळींनी खऱ्या अर्थाने त्यासाठी योगदान फार मोठ्या स्वरूपात दिलं. काही मंडळींनी JCB ज्यांच्या मालकीचे आहेत त्यांनी JCBचं सौजन्य दिलं. फोकलँड असेल, माती असेल, मुरम असेल, या सगळ्या प्रकारचं योगदान देणाऱ्या सगळ्या दानशूर व्यक्तिमत्वाचं खरं तर आभार मानणं आपलं काम आहे. त्या अनुषंगाने ही सगळी मंडळी जरी दातृत्व देत असतात, आपण सुद्धा त्या उतराई होण्याचा निश्चितप्रमाणे ग्रामस्थ पण प्रयत्न करत असतो. अशा चांगल्या पद्धतीची यात्रा निश्चितपणाने आपण भरवत असताना सर्वांनी यात्रेला यावं. खरं तर आज शरददादांनी निमंत्रित केलेले 2 बैलगाडी आता थोड्या वेळामध्ये आपल्याकडे येणार आहेत. त्याच्यामध्ये
जवळकर येऊन गेला.
दीपकराव जवळकर, राजू शेठ जवळकर आता बारी होऊन गेली त्यांची आणि राहुल शेठ जाधव यांचा सुद्धा निमंत्रित केलेला गाडा या ठिकाणी थोड्या वेळामध्ये येणार आहे.
राजू शेठ जवळ.
खरं तर अशी चांगल्या पद्धतीची यात्रा भरवण्याचा आमचा यात्रा कमिटीच्या सगळ्या मंडळींचा मानस आहे. आपण सुद्धा यात्रेला आलात, आपलंही स्वागत आहे. अजूनही फार मंडळी येणार आहेत. आपण यात्रेचं निश्चितपणे शूटिंग आणि या बातम्या आमची यात्रा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असता. तुम्हालाही मनापासून धन्यवाद.
मळगंगा माता हे अतिशय जागृत देवस्थान आहे. पिंपळवंडी गाव हे 12 वाड्यांचं गाव आहे. विघ्नहर कारखान्याचे माजी संचालक स्वर्गीय वसंत पाटील यांचं हे गाव, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे यांचं हे गाव, जुन्नरचे विद्यमान आमदार शरद सोनवणे यांचं हे गाव. या गावामध्ये तालुक्यासाठी अनेक रत्न झालेले आहेत. या गावच्या रत्नांनी तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. ह्या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळतोय. यात्रेच्या कमिटीचे अध्यक्ष विकी काकडे किंवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संजय भुजबळ या सगळ्या मंडळींना चांगलं नियोजन केलेलं आहे. इथं दर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यात्रेकरूंनो यात्रेला या, बैलगाड्याच्या घाटामध्ये बैलगाडा पाहण्याचा आनंद घ्या. कोणत्याही प्रकारे कोणाला इजा होणार नाही याबाबतची काळजी घ्या. शिस्त पाळा, यात्रा कमिटीला सहकार्य करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपळवंडी.